प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाचं आभाळ अधिका अधिक विस्तारित -अधिक होत जावं तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा तुमच्या आनंदाची सदैव बहरलेली असावीत आपले पुढील आयुष्य आणि संपन्न हो हीच सुधाकर आपणास आपल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा नाशिक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा वाढदिवस दोन दिवस अगोदरच शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केक कापून साजरा करण्यात आला यावेळी शिवसेनेचे ठाकरे गट सर्व पदाधिकारी कार्यकर्ते महिला पदाधिकारी आणि महिला कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते महानगरप्रमुख सुधाकर बडगुजर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा महिला पदाधिकारी यांनी दिल्या त्वचात आहोत की आजच त्यांचा वाढदिवस साजरा करतो आहे आमचे भाऊ गरिबांचे वाली आहेत सगळीकडे सगळ्यांच्या गोरगरिबांना मदत करणं आणि सगळ्यांचं सगळ्यांना सहकार्य करणं आणि एकनिष्ठेने शिवसेनेमध्ये काम करणं भाऊनवर एवढे भरपूर संकट आले पण भाऊ सगळ्या संकटांना तोंड देतात आणि आमचे भाऊ हे कट्टर शिवसैनिक आहेत आणि आमचे भाऊ हे पुढे जाणार आमदार पुढच्या पुढचे आमदार आमचे भाऊच सुधाकर बडगुजरच होणार ही आमची सगळं महिला आघाडीतर्फे सर्व महिला आघाडीतर्फे आमच्या शुभेच्छा आहेत जय हिंद जय महाराष्ट्र आमचे सन्माननीय महानगरप्रमुख माझी नगरसेवक तथा म्युन्सिपल कामगार सेनेचे अध्यक्ष आदरणीय सुधाभाऊ बडगुजर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महिला आघाडीच्या सगळं सर्व महिला त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आहोत भाऊ दोन दिवस गावाला जाणार असल्यामुळे आम्ही आजच भाऊंचा वाढदिवस साजरा करून घेत आहोत भाऊ सगळ्या प्रभागामध्ये सगळीकडे खूप खूप त्यांचं लोकांसाठी काम करतात लोकांच्या हृदयातले जसे आपले हिंदू हृदय सम्राट आहे तसे आमचे भाऊसुद्धा आमच्या हृदयामध्ये सम्राटच आहेत आमचे खूप कामं करतात आमच्या अडचणींना उभ्या राहतात आमच्या महिलांच्या काहींच्या पाठीशी भाऊ म्हणून काहींच्या पाठीशी मुलगा म्हणून काहींच्या पाठीशी एक नेता म्हणून खूप चांगला प्रेमळ स्वभाव आणि भाऊ प्रत्येकाला मदत करत असतात आमचे भाऊ खूप खूप मोठे हो आमच्या सगळ्यांच्या अशाच अडचणी सोडवत राहो त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि भाऊंना निरोगी आयुष्य लाभो आणि भाऊंवरती कुठलंही संकट आलं तरी आम्ही महिला आघाडी त्यांच्या संकटात नेहमी त्यांच्या पाठीशी एक भाऊ म्हणून उभा राहू आमच्या भाऊंकडे कुणी वाकड्या नजरेने नाही बघू शकत प्रमुख सुधाकर भाऊ वडगू आमचे नेते ज्येष्ठ सर्वात सर्व मोठ्यात मोठे नेते आमचे तर आमच्या कोणत्याही अडचणी दूर करतात आणि त्यांचा वाढदिवस दोन आधी दोन दिवस आधीच आम्ही हे करतोय तर ते बाहेरगावी जा जाणार म्हणून तर ते इतके त्यांचा स्वभाव इतका छान आहे पण लोक त्यांना फार म्हणजे फार गोचित पकडतात गोचित पकडतात पण आम्ही काही तसं होऊ देणार नाही सुधाकर भाऊ आगे बढो हम तुम्हारे आहे फिकीर न करे करे यार किस्मत तेरी साथे लिखने वाला लिख चुका कलम प्रभू संकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक